MaharashtraNama Live, बातमी विश्वासाची, सर्वसामान्यांच्या हक्काची.
शिरूर येथील श्री राम मंदिरात रक्तदान शिबिरात 161 रक्तदात्यांनी केले रक्तदान. 500 वर्षाच्या लढ्यानंतर अयोध्येतील भव्य आणि दिव्य प्रभू श्री राम मंदिर साकारले. आपल्या प्राणाची आहुती देणारे बजरंग दलाच्या वीर बजरंगी राम कोठारी, शरद कोठारी यांच्या स्मरणार्थ पूर्ण देशभर महारक्तदान शिबिराचे आयोजन विश्व हिंदू परिषद बजरंग दल 10 दिवस दरवर्षी संपूर्ण भारतभर करत असते. बजरंग दलाच्या या रक्तदानाची नोंद गिनीज बुकने देखील घेतली आहे. शिरूरमध्ये देखील प्रभू श्री राम मंदिर येथे कोठारी बंधू यांच्या स्मरणार्थ रक्तदान शिबिराचे आयोजन केले आहे. या रक्तदानात 161 श्रीराम भक्तांनी सहभाग घेतला. शिरूरमध्ये अनेक वर्ष दुर्लक्षित असलेले अतिशय पुरातन प्रभू श्री राम मंदिर लवकरात लवकर भव्य दिव्य स्वरूपात उभे राहावे अशी इच्छा भावना सर्व रक्तदात्यांनी व्यक्त केली. कार्यक्रमाच्या शेवटी सर्व रक्तदात्यांचे आभार बजरंग दलाचे जिल्हा सहसंयोजक अजिंक्य तारू यांनी व्यक्त करून सर्व रक्तदात्यांना बजरंग दलाने अयोध्येतील प्रभू श्री राम मंदिरासाठी लढा दिला, तसेच शिरूरमधील श्री राम मंदिराचा जीर्णोद्धार देखील बजरंग दल लवकरात लवकर करणार असा विश्वास बजरंग दलाकडून देण्यात आला. यावेळी बजरंग दल जिल्हा सहसंयोजक अजिंक्य तारू, माजी नगरसेवक नितीन पाचरणे, राष्ट्रवादी काँग्रेस तालुका अध्यक्ष रवी काळे, तुषार गणेश राक्षे, सुनील इंदुलकर, संजय आडलिंग, सागर परभणे, प्रतीक शर्मा, रोहन जामदार, आशिष उबाळे, यश शर्मा, ऋषिकेश गुजर, धीरज शर्मा, आकाश चाकणे, रेवण जगदाळे, शिवम खैरनार, तेजस निचित, ओमकार अष्टेकर, प्रसाद वाळुंज, रोहित कुसळे, सोन्या साठे, अमोल लुनिया, विजय नरके, शेखर भंडारी, तेजस नेटके, नितीन पाचरणे, रविबापू काळे, तुषार बधाने, केशव लोखंडे उपस्थित होते.
जय श्रीराम. अयोध्येतील भव्य दिव्य प्रभू श्रीराम मंदिर उभारलेले आपण पाहतोय. या लढ्यात प्रथम रक्त सांडणारे शरद कोठारी, राम कोठारी हे विश्व हिंदू परिषद बजरंग दलाच्या नेतृत्वात त्यांनी लढा दिला होता. शरद कोठारी आणि राम कोठारी यांच्या स्मरणार्थ विश्व हिंदू परिषद बजरंग दल पूर्ण देशभरात दरवर्षी रक्तदानाचा, महारक्तदानाचा कार्यक्रम आयोजित करतं. त्यानिमित्ताने शिरूर शहरात देखील विश्व हिंदू परिषद बजरंग दलाने कोठारी बंधूंच्या स्मरणार्थ रक्तदानाचा कार्यक्रम प्रथमच आयोजित केला होता. त्या निमित्ताने तब्बल 161 रक्तदात्यांनी आपल्या रक्तदानात सहभाग नोंदविला व शिरूरमधील प्रभू श्रीरामांचे मंदिर लवकरात लवकर भव्य दिव्य स्वरूपात व्हावे अशी भावना सगळ्या रक्तदात्यांनी व्यक्त केली.
जय श्रीराम. मनपूर्वक आभार. जय श्रीराम.
वर्षे जो राम मंदिराचा लढा चालू होता, त्या लढ्याला आपलं आत्ता यश भेटलं. पण त्या लढ्यामागे जो सुरुवात केली होती, जे शरद कोठारी आणि राम कोठारी या दोघ्या बंधूंनी त्यांच्या प्राणाची आहुती दिली. त्या आहुतीला स्मरण ठेवून विश्व हिंदू परिषद बजरंग दल दरवर्षी रक्तदान शिबिर आयोजित करते. तर याही वर्षी आपण रक्तदान शिबिर शिरूर शहरात आयोजित केलं होतं. तर 161 रक्तदात्यांनी आपला सहभाग घेतला आणि 9 वाजेपर्यंत, रात्री 9 वाजेपर्यंत अजूनही तोच रक्तदानाचा प्रवाह चालू आहे. आणि त्या सर्व रक्तदात्यांचं मनापासून आभार. आणि सर्वांचं अशी इच्छा आहे की आपलं शिरूरचं राम मंदिर आहे ते लवकरात लवकर उभं राहावं, भव्य दिव्य स्वरूपाचं असं अयोध्येसारखंच उभं राहावं. जय श्रीराम.